सांगलीच्या लोकप्रिय सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरामध्ये अनेक महिला आणि पुरुषांनी सहभागी होत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली विशेष म्हणजे या शिबिरातील डोळ्यांच्या तपासणीपासून शस्त्रक्रिया आणि चष्म्यापर्यंतचा सर्व खर्च स्वतः समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी उचलला त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला तपासणी दरम्यान त्यां ज्यांना चष्म्याची गरज असल्याचे निदान झाले त्या सर्व लाभार्थ्यांना आज चौसष्ट मोफत चष्म्यांचे वाटप करण्यात आले या प्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे सामाजिक कार्यात सदैव अग्रणी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून भरभरून कौतुक करण्यात आले समाजाच्या आरोग्य सेवेतील त्यांचे योगदान प्रेरणादायी असल्याचे मत यावेळेस व्यक्त करण्यात आले जैसी तैंके पट्टे दिनक उनका शिबिर था उनके शिबिर में लोग को चष्मे मोफतीये हे हर हो उनका खूप खूब आभार है अभिनंदन है ऐशीच उनके साथ हमारी भी साथ ऐशीच रहेंगे थँक्यू मॅडम हे आम्हाला चष्मा दिल्याबद्दल आणि तुमचं थोडं खूपदार आणि अभिमान आहे तुमचा एवढा मोठा बरं वाटतं तुमचं जे तुम्ही आहे सगळं हे बरं आहे आम्हाला आणि तुम्ही आमचे पैसे घेतले नाही फॅन आम्हाला मोफत तुम्ही चष्मा करून दिला आम्ही लोकांचे बघितलं घरा असं काही बघितलं नाही मॅडम तुम्ही एवढं आम्हाला सहकार्य केला तुमचे धन्यवाद आणि मॅडम तुमचं आमच्या अशाच पाठीशी तुम्ही राहा म्हणजे अभिमान तुमचा वाटतो आणि तुम्ही आम्हाला मोफत दिला ह्याच्या धन्यवाद मानतो तुमचे मॅडम यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रम झालेलं सगळ्यांना मोफत चष्मे मिळाले त्याबद्दल जयश्री खूप आनंद मिळाला खेळामध्ये आम्ही भाग घेतला लय खुशी वाटली मला आणि जयश्रीताईने आम्हाला मोफत चष्मी दिली आमच्या गणेश नगर मध्ये कार्यक्रम मस्तपिकी केला एवढा आमच्या गणेश नगर मध्ये पहिल्यांदा कार्यक्रम झाला म्हणून आम्हाला अभिनंदन आहे जयश्रीचं आणि जय